नीज़ा। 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 मी बाली मंडेपूर प्रदेश अध्यक्ष अखिल भारतीय सफाई मजूर काँग्रेस संघटना आज इथे धाराशिवमध्ये अखिल भारतीय सफाई काँग्रेस ची संघटनेची जिल्ह्याची बैठक घेण्यात आली आणि त्या अनुषंगाने इथं माननीय नवनिर्वाचित अध्यक्ष मी सर जानव सर ज्यांना आम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना नियुक्त प्रधान नियुक्त पत्र प्रदान, प्रदान, प्रदान करण्यात आले आज या देशामध्ये राज्यामध्ये आणि देशामध्ये जो सफाई कामगारांमध्ये करण्याचा जो प्रथा चालू आहे सरकारचा ते प्रथमता त्याच्या विरोधामध्ये अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस गेल्या सुरुवातीपासून खाजीकरण विरोधामध्ये लढा देत आहे त्या अनुषंगाने लाल पागे कमिटी शिफारशीची शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये हे हो अंमलबजावणी आतापर्यंत काही ठिकाणी होत असते काही ठिकाणी नकारात्मक भूमिका प्रशासन घेत असते तर मगाशीच जानराव साहेबांनी आणि आमचे मराडा साहेबांनी सांगितले की बाबा इथले नगरपालिकेमधले जे लाल पागे कमिटीच्या शिफारशी शैक्षणिक पात्रतेनुसार कुठल्याही कुठल्याही उमेदवाराला आतापर्यंत नियुक्ती देण्यात आलेली नाही आणि महानगरपालिका असतील नगरपालिकेमध्ये असतील ज्या सफे कामगारांच्या लाड कमिटीच्या प्रकरण प्रलंबित आहेत ते तात्काळ निकाल करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम स्पल आवाज योजना जो से केंद्र शासन आणि महाराष्ट्र राज्य शासनाचा तो बजेट आहे त्या या लोकांसाठी मोफत सदनिका बांधून देण्यात यावा याबद्दल पण आम्ही इथल्या धाराशिव कमिशनर जो नवीन निवनिवित आलेले डेवे पाटील साहेब त्यांच्याशी चर्चा करून ह्या सफाई कामगारांचा मालके निवासस्थानाचा पण प्रश्न आम्ही मार्गी लावू हो, आणि ज्या पहिली त्या दहावीपर्यंतच्या सफाई कामगारांची मुलं शिकत असतील त्यांना स्कॉलरशिप मिळते समाज कल्याण तोही या धाराशिव जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्यांनी सेवा सवलती दिलेल्या नाही आणि त्याचबरोबर सपे कर्मचाऱ्यासाठी आर्थिक सामाजिक राजनैतिक मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आमची संघटना प्रयत्न करणार आहे आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या खाजगीकरणाच्या विरोधात आम्ही लढा उभा केलेला आहे आणि राजनैतिक आर्थिक सामाजिक या मुद्द्यावरती पण पूर्ण राज्यभर आम्ही हे लढा उभा करू आणि शासनाला परत आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष मान्य चरणसिंग टाकशाल यांच्या नेतृत्वाखाली ज्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जे आमच्या आयोगाचे चेअरमन असतील नवीन आलेले त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांबरोबर आमचे समाज सामाजिक न्याय विभागचे प्रधान सचिव नगरविकासचे प्रधान सचिव आणि मेडिकल हॉस्पिटलचे पण प्रधान सचिव या बरोबर यांच्याबरोबर लोक आणि नगरपालिकेचे डायरेक्टर यांच्याबरोबर लवकरात लवकर माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय चरणसिंग पाकसाहेब यांच्या नेतृत्वाखाली मिटिंगची आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्राचा मधल्या जे सफे साठी दोन लाख नोकर भरतीची आम्ही मागणी करणार आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वयंसेवकर आवाज योजना ही शंभर टक्के अंमलबजावणी करण्यात यावं आणि सुशिक्षित बेरोजगार पोरांना जे शिकले सवरलेले असतील त्यांना महात्म फुले महामंडळाकडनं विना म्हणजे जामीनदार न घेता त्यांना पाच लाख ते पन्नास लाखापर्यंत त्यांना कर्ज उपलब्ध करून त्यांना व्यवसायामध्ये त्यांना संधी देण्यात यावं अशी प्रमुख मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य सरकारने करणार आहोत या मुद्द्यावरती आम्ही संपूर्ण मग ते सरकार कोणाचं पण असे नाही की त्या सरकारच्या विरोधात आम्ही सफे कर्मचाऱ्यांच्या हिताचा निर्णय घेण्यासाठी सरकारची आम्ही दोन हात करायला पण तयार आहोत अशी आज मी इथं साहेब पेपरवरते ऑन पेपरवरती तर पाच लाख पर्यंत हो पण आम्ही सरकारनं आम्ही संपूर्ण महाराष्ट्राची सफाई कर्मचाऱ्यांची सर्वे करून म्हणून कोर्टाने पण आदेश दिलेले आहेत आणि आम्ही पण त्या कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस लोक सफाई कर्मचारी मग तो प्रायव्हेट सेक्टर मधले असतील मग तो खाजे हे जे आपल्या नगरपालिकेचे असतील महानगरपालिकेचे असतील हॉस्पिटलमधले असतील आणि कॉलेजेमधले असतील या सर्व असं मिळून पंचेचाळीस लाखाच्या घरात सफे कर्मचारी लोक असतात आपला हा लढा सुरू आहे पण या संदर्भात आपल्याला न्यायालयामध्ये या सरकारचे नाही सर आता ए ए ए ना ते जेव्हा मध्ये लाल पागे कमिटीच्या विरोधामध्ये सरकारने एक स्टे आला आणि त्यांच्या विरोधामध्ये पर्वतांत अखिल भारतीय सफाई मजूर काँग्रेस संघटना आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली औरंगाबाद खंडपीठामध्ये आम्ही अपिलात गेलो आणि ते अपील नंबर आहे एकोणचाळीस बा त्रेपन्न तर याच्यामध्ये आम्हीच ते लाल पागे कमिटी जेव्हा स्टे आले ते आम्ही उठवण्यासाठी मूळ शासनाला आम्हीच भाग पाडले आणि दोन जाने एक जानेवारी दोन हजार तेवीसला याच जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्राचं आम्ही अधिवेशन घेऊन या अधिवेशनामध्ये मग विरोधी पक्षनेते नाना पटोळे यांच्या नेत्या आणि ने पनीरताई शिंदे यांनी सरकारला भाग पडले की बाबा सरकारी वकील येत नव्हता तार तारखेला तर त्या अधिवेशनला पूर्ण अखिल भारतीय सत्रमजूर काँग्रेस संघटनात स्टे उठवण्यासाठी कोर्टाकडनं निकाल करून घेतले आणि चोवीस जून दोन हजार चोवीसला ते आपल्या पदरात आम्ही पाळून घेतले जे काय वाढती ठेकेदारी चालू आहे या वाढत्या ठेकेदारीकडून जे काय सफाई कामगार आहे त्यांचे जे शोषणाच्या ज्या घटना होते याच्यावरती आपली संघटना काय पाऊल उचलणार हो आहे आम्ही ह्या संबंधित कोर्टामध्ये आम्ही जाणार आहोत दुसरी गोष्ट सफाई कामाची आपण उपस्थित केला मुद्दा की नको होते हंड्रेड पर्सेंट पिळवणूक होते मिरवणूक होते आणि सरकारने ते प्रायव्हेट जे कंपनी असतील त्यांनी काम करून देतात त्यांनी किमान वेतनप्रमाणे पण आमच्या सेवकांना तो पेमेंट अदा करत नाही ई एस आय पी एफ पी एफ पण भरत नाही आणि ई एस आय हॉस्पिटलचा ते पण तो भरत नाही आणि मिनिमम प्रमाणे ते प्रमाणे ते देतच नाहीत किमान पाचशे सहा हजारमध्ये तो आपला काम करून देतो आणि ह्यालाच आमचा पहिल्या सुरुवातीपासून खाजगीकरणाचा आमचा संपूर्ण विरोध आहे आता कल्याण आणि ठाण्याला जो खाजीकरणचा युनिट त्यांनी चालू केलंय या विरोधात पण आम्ही अखिल भारतीय सर्व काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष संघटने यांच्या नेतृत्वात आम्ही कोर्टात गेलो या संदर्भात काही नगरपालिका महानगरपालिका या संस्थेच्या आयुक्त किंवा मुख्याधिकारी यांची काही पोलिसांनी तक्रार वगैरे दिली का आता सुरुवात आता आम्ही मागासी आणि शासकीय आणि याच्यामध्ये ना आम्ही अजून का मिटिंग ना आणि त्यांच्याशी संपर्क अजून झालेला नाही आता या पूर्ण आता आयुक्त असतील महानगरपालिकेचे आणि नगरपालिकेचे नगर प्रशासन बरोबर किंवा कलेक्टर बरोबर आमचे मिटिंग झाल्यानंतर तो निर्णय घेऊ जे समाजामध्ये सफाई कामगारांकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे हा दृष्टिकोन बदलण्यासाठी आपली संघटना कोणत्या प्रकारे जनजागृती करते आता मगाशी माझ्या भाषणामध्ये म्हणलं ना की बाबा आर्थिक सामाजिक राजनैतिक या मुख्य धारामध्ये जो बाबासाहेबांच्या विचारधारावरती मुख्य प्रवाह आणण्यासाठी ही पहिल्यापासून संघटनेचा उद्देशच आहे की सफाई कामगार मानवी निष्ठासाठी का आम्ही का ठेके घेतलेला नाही उच्च शिक्षणासाठी पण आमचं प्रबोधन घेऊन ते आता मगाशी म्हणलो की बाबा आमच्या पण पोरांना पाल्यांना उच्च शिक्षणासाठी मग तो इंजिनियर असतील डॉक्टर होईल असेल वकील होण्यासाठी असेल पार्टीमध्ये आम्हाला पण पाच टक्के आरक्षण मिळायला पाहिजे ही भूमिका आम्ही सामाजिक न्याय विभागला आणि मुख्यमंत्री साहेबांना पण आम्ही करणार आहोत सफाई कामगारांच्या पगारीसाठी आपण काय पाठपुरावा करणार आहेत का शंभर टक्के तुम्ही पण मी तुम्हाला विनंती करतो की बाबा आपण पत्रकार आहोत या जिल्ह्यामध्ये या कुठं पण आपल्या मराठा जर असं कोणी पुळवणूक करत असतील तर तुम्ही पण आम्हाला ते कल्पना कल द्यावी फलाना ठिकाणी यांना किंवा वेतन असा करत नाही आणि काही ठिकाणी माहिती आहे की बाबा काही ठिकाणी दोन दोन तीन तीन महिने पेमेंट होत नाही तर ह्याच्याबद्दल पण संघटना आम्ही पाठपुराव करू